हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ पहिला आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे काय करावे बरे. याच्यातील जो काही पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे, ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे लघुग्रहाच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आणि जर पृथ्वीशी तिची टक्कर होणार असेल तर ती टक्कर रोखण्यासाठी आज अनेक मार्ग उपलब्ध आहेत. त्यापैकी पहिला मार्ग तो म्हणजे त्या खगोलीय वस्तूवर एखाद्या अस्त्राचा मारा करून त्याचे रूपांतर छोट्या छोट्या तुकड्यात करता येईल, त्यामुळे त्याचा धक्क्याने होणारे नुकसान कमी करता येईल. त्यानंतर मित्रांनो दुसरा उपाय आहे तो म्हणजे पृथ्वीच्या दिशेने येणाऱ्या त्या खगोलीय वस्तूचा मार्ग बदलता येईल आणि ज्या ठिकाणी हानी होणार नाही त्या ठिकाणी ती पाडता येईल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. या ठिकाणी आपल्याला विचारलेला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे सूर्य अचानक गडद झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे सूर्य हा सूर्यमालेच्या मध्यभागी असून सारे ग्रह सूर्याभोवती फिरतात. अचानक सूर्य गडद झाला तर साऱ्या ग्रहांची परिभ्रमण कक्षा बदलू शकते. त्यानंतर मित्रांनो सूर्यापासून मिळणारा प्रकाश नाहीसा होऊन सर्व ग्रहांवर अंधाराचे साम्राज्य निर्माण होईल. त्यानंतर ज्या ग्रहांवर सजीव सृष्टी अस्तित्वात आहे ती नष्ट होईल. त्यानंतर सगळी सूर्यमाला धोक्यात येईल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्यांना तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कुठे राहता हे त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे, यासाठी तुम्ही कोणता पत्ता लिहाल? या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर आहे ते म्हणजे पहिले आपण आपलं नाव लिहू, त्यानंतर पत्ता मुक्काम पोस्ट भोके, तालुका जिल्हा रत्नागिरी, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया, ग्रह पृथ्वी, ग्रह क्रमांक तीन, या प्रकारे आपण आपला पत्ता लिहू शकतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. या ठिकाणी बघा मित्रांनो, ही आकृती आपल्याला दिलेली आहे, ही चुकीची आकृती आहे किंवा यामध्ये जे काही ग्रहांच्या जोड्या दिलेल्या आहेत किंवा क्रम दिलेले आहे ते चुकीचे आहेत. यातील जे काही सूर्यमालांच्या ग्रहातील योग्य क्रम येणार आहे तो या प्रकारे येईल मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, मी कोण. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे ते म्हणजे पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता, तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे चंद्र. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मी स्वयंप्रकाशी आहे, माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. याचं उत्तर आहे ते म्हणजे सूर्य. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्यांभोवतीही फिरतो. याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे उपग्रह. या ठिकाणी पुढील प्रश्न आहे मित्रांनो तो म्हणजे मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्यांभोवती देखील प्रदक्षिणा घालत असतो. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे ग्रह. पाहूया पुढील प्रश्न, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वी. पाहूया पुढील प्रश्न, मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. मित्रांनो हा प्रश्न लक्षपूर्वक ऐका. मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. पृथ्वीपासून विचारलेला आहे आपल्याला, सूर्यापासून नाही. तर पृथ्वीपासून जो काही जवळचा तारा आहे तो म्हणजे शुक्र. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बाहेर सोडणे गरजेचे असते. यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्राचा उपयोग केला जातो. यामध्ये रॉकेटचा उपयोग करतात. यात रॉकेटमध्ये मोठ्या प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. रॉकेट हे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरुद्ध कार्य करते आणि यानाला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर घेऊन जाते, म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात. या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे शेती, पर्यावरणाचे निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे व संदेश वहन करणे इत्यादी माहिती कृत्रिम उपग्रह देत असतात. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा swadhyay होता आपली पृथ्वी व आपली सूर्यमाला या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण swadhyay कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.